त्याच्यावरती गुन्हा दाखल केला, परंतु पुढे काही ॲक्शन झालेली नाही. अशा परिस्थितीमध्ये जर आम्हाला धमकावलं जात असेल, त्याच्यावर पोलिसांकडून ॲक्शन घेतली जात नसेल, तर कदाचित.
स्पेसिफिक केस आहे त्याच्याबद्दल जर तुम्ही मला डिटेल दिली तर मी त्याचा पाठपुरावा करतो, काय कारवाई
Yes sir, yes.
यात महत्त्वाचा विषय असा आहे की आपल्या jalna शहरामध्ये डीजेच्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत आणि पोलिसां अधिकाऱ्यांसमोरून त्या वाजत जातात, काही काही कारवाई होत नाही.
झाली आहे. नॉईज नॉईज पोल्युशनचे नॉई नॉईज पोल्युशनचे त्याच्यामध्ये दो भाग आहे.
सगळ्या सगळ्या गाड्या जप्त केल्या पाहिजेत त्या.
Jahagirdar साहेब, एक प्रश्नाचं उत्तर होऊ द्या ना, म्हणजे आपल्याला पुढचा प्रश्न घेता येते ना.
एक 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 सेकंड, एक एक तर आपण थोडासा इलेक्शनपर्यंत लिमिटेड करू. दुसरं तुमचे प्रश्नाचे उत्तर मी देतो. जो तुम्ही बस स्थानकचा सांगत आहे, माझ्या माहितीप्रमाणे ज्याच्यामध्ये गुन्हा पण दाखल झाला आहे, अटक पण झालेले आहे लोक.
येस. हो.
त्याच्यानंतर त्याच आरोपीवर माझी माहितीप्रमाणे अजून एक गुन्हा पण दाखल झाला आहे आणि त्याच्यावर अजून जर काही प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन बसू शकेल तर ते पण केला जाईल. तुमच्या स्पेसिफिक जो केस आहे तुम्ही म्हणत आहे त्याच्याबद्दल जर तुम्ही मला एफ आय आर नंबर आणि डिटेल शेअर केली तर त्याचा मी पाठपुरावा करतो. डी जेचा जो विषय आहे नॉईज पोल्युशनचा, आता आचारसंहितामध्ये त्याचं अजून महत्त्व वाढून जातो. नॉईज पोल्युशनचे कायदे आपले क्लिअर आहे. नॉईज पोल्युशनचा खटला फाडला जातो आणि तो स्टेट पोल्युशन कंट्रोल बोर्डकडे जातो आणि ते कारवाई केलीच पाहिजे. जर कुठे दुर्लक्ष आहे तर त्याच्याबद्दल तशी सूचना दिली जाईल. आणि तसेच जर गाडी कोणी मॉडिफाय केली आहे तर त्याच्या त्याची पॉवर आर टी ओ साहेबाला असते मॉडिफाईड गाडीवर फाईन मारणे किंवा जप्त करण्याची. आणि ते पण खासकर आत्ता या आचारसंहितामध्ये एनिवेज पण असतो ना, आचारसंहिता अजून जास्त ताकदीने, स्पेशली जर रात्री दहा ग्यारानंतर कोणी करते तर त्याच्यामध्ये पोलिसाला कारवाई करण्यासाठी सूचना देण्यात आलेली आहे.
जिल्ह्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने किती पोलिसांचा जो आहे तो बंदोबस्त असणार आहे?
नाही, आम्ही असा आकडा देणार तर हे गोपनीय भाग असतो, पण आमची मिनिमम आम्ही एट्टी पर्सेंट स्ट्रेंथ लावतो. तो जो बेसिक ऑफिस कामकाज, स्टेशन डायरी वगैरे पोलीस स्टेशन असतो त्याला सोडून, तसेच already C R P F आहेच जिल्ह्यामध्ये, तुम्हाला माहीतच आहे. आणि अजून पण आम्ही मागणी केलेली आहे स्टेटकडून फोर्ससाठी.
एस पी साहेब, आमदार नारायण कुचे यांच्या सांगण्यावरून चंदनझिरा पोलीस ठाण्याच्या इन्चार्जनं काही मुलांना पोक्सो सारख्या गंभीर गुन्ह्यात अडकवल्याचा आरोप होतोय. ते लोक तिकडे आले होते, तुम्हाला येऊन भेटले. या प्रकरणात काय कारवाई केली आहे?
हे काही ॲक्च्युली इलेक्शन रिलेटेड प्रश्न नाही आहे, पण जर कोणाची काही अडचण आहे ते लेखी मांडू शकतात, त्याप्रमाणे चौकशी केली जाईल.
नाही सर, त्यांनी लेखी निवेदन दिलेत आपल्याला.
तर साहेब, निवेदन दिलं आहे तर एक केसच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी तीन महिन्याचा टाईम असतो पोलिसाकडे. ऑलराईट, कोणाचं निवेदन आहे याचा अर्थ हा नाही आहे की त्याच दिवशी त्याच्यावर होईल. त्याप्रमाणे लेखी निवेदनावर लेखी आदेश ऑब्व्हियसली दिलेले आले आहे आणि त्याप्रमाणे त्यांना अधिकार आहे. फक्त पोलिसाची अथॉरिटी नसते. जर पोलीस स्टेशनवर त्याची कंप्लेन आहे, एस पी एक आहे, त्यांची त्यांनी वापर केला आहे, एस पीने आदेश दिला आहे, कोर्ट पण आहे त्याच्याकडे, कोर्टाला पण जर त्यांना वाटतं तर जाऊ शकतात.
कोणा को प्रत्येक केसमध्ये प्रत्येक व्यक्ती बोलतो की मला चुकीचा गुंतवलेला आहे. पोलिसाचा केस दाखल, एफ आय आर दाखल करणार पोलिसाला बंधनकारक असतो. त्याच्यानंतर चार्जशीट होणार की फायनल होणार ते तपासानंतरचा भाग असतो.
हो सर, हे खरं आहे, परंतु त्यांना सीसीटीव्ही फुटेज सुद्धा जारी केले की त्यावेळी तो तिथे नव्हता, तरी पोलिसांनी शहानिशा सुद्धा केली नाही त्या प्रकरणात.
आपला आप, आप, आपला प्रश्नाचा उत्तर मी दिला आहे. आता त्याचा फॉलोअप प्रश्नाचा काय अर्थ नाही आहे. ठीक आहे साहेब, एक मुद्द्यासाठी नाही, इलेक्शनसाठी आहे.
मतदार यादी ज्या मतदार याद्यांमध्ये अनेकांचे नावं नाहीत, अर्ज भरून सुद्धा पावत्या आहेत त्यांच्याकडे. मग आता त्यांना मतदानाच्या वेळेला कसं आपण हे करू शकतो?
<clears throat> नाही, आपला बरेच आपण ड्राईव्ह घेतले होते. फॉर्म सहा जर एखाद्याचा रिजेक्ट झाला असेल तर त्याच्यानंतर.